वंदे भारत ट्रेनच्या शुभारंभाच्या निमित्तानं मानापमान नाट्य सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये रंगलेलं आहे. कालपासून एम I एमचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत, कारण खासदार imtiyaz jaleel यांना निमंत्रित केलं नाही, त्याचबरोबर कार्यक्रम पत्रिकेवर नाव टाकलं नाही. संध्याकाळी उशिरा खासदार imtiyaz jaleel यांचं पत्रिकेत नाव टाकलेलं आहे. त्यांची विनवणीसुद्धा रेल्वे प्रशासनाने केलेली आहे. मात्र तरीही इथे एम I एमचे कार्यकर्ते घोषणा देत रेल्वे स्टेशनमध्ये घुसले होते, तर त्यांना अडवण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा इकडूनही जोरदार घोषणाबाजी सुरू झा केल्या होत्या आणि त्यामुळे बराच काळ राडा सुरू होता. इकडे जय श्रीरामच्या घोषणा होत्या तर तिकडे एम I एमचा विजय असं अशा घोषणा होत्या, imtiyaz jaleel यांचा विजय अशा घोषणा होत्या. मात्र मध्ये ज्यावेळेस पोलिसांनी अडवलं त्यावेळेस imtiyaz jaleel यांना एका ठिकाणी मध्ये घेण्यात आलं जिथं सगळे नेते एकत्र बसलेले आहेत आणि विशेष म्हणजे सगळा मान अपमान बाजूला सारून, पक्ष विचार सगळे बाजूला सारून मस्तपैकी चहा घेत आहेत. हे माझ्या बाजूला उजव्या बाजूला आहेत खासदार imtiyaz jaleel, डाव्या बाजूला आमचे रोहयो आणि फलोत्पादन मंत्री sandipan bhumre आणि तिकडे शिवसेनेचे प्रवक्ते आणि दररोज जी तुफानी तोफ असते ते आमदार संजय शिरसाट असे एकत्र येऊन चहा पाणी घेतलेलं आहे आणि त्यांनी गप्पासुद्धा सुरू केल्यात, कारण जालन्याहून ट्रेन इथं यायला आणखी वेळ आहे. सुरुवातीला मी जलील सरांकडे जातोय. सर, बाहेर राडा सुरू आहे, भाजप एकीकडे आणि एम I एमचे कार्यकर्ते एकीकडे, आणि तुम्ही सत्ताधारी विरोधक एकत्र चहा घेताय.
काय आहे की एक पॉलिसी डिसिजन प्रोटोकॉल ह मान सन्मानाचा मुद्दा होत आहे. तुम्ही जे बोललं की इम्तियाज जलीलचं नाव नाही होतं, ते आपल्याला थोडासा दुरुस्त करतो. माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांचं नाव नाही होतं. माझ्या जिल्ह्यातले जे दुसरे केंद्रीय मंत्री आहेत ते भारतीय जनता पार्टीचे असून सुद्धा त्यांचाही नाव नाही होता आणि दुसरे आमदारांचाही नाही होता. म्हणून मी त्यांना हे सांगितलं होतं की दानवे साहेब आणि प्रधानमंत्री कार्यालयाला हे समजत असेल की हे जे रेल्वे आहे हे आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, हां, आणि आपण प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एस्टॅब्लिश केलेली आहे आणि कोणाला बोलायचे कोणाला नाही बोलायचे हे आमचा अधिकार आहे. तर त्यांना मी समजूत घालण्यासाठी हे आंदोलन केलं होतं की बाबा नो, असं नाही आहे, काही प्रोटोकॉल असतं, खासदारांना कोणत्या कार्यक्रमामध्ये, पालकमंत्र्यांना कोणत्या कार्यक्रमामध्ये बोलवायचं असतं, याच्यासाठी मी आंदोलन केलं. ते चूक केले म्हणून रात्री एक वाजता ते त्यांनी नवीन पत्रिका छापली ना, रात्री एक वाजता मला पाठवण्यात आली, म्हणजे कुठेतरी त्यांची चूक होती म्हणून हे केलं ना. आणि इतका मोठा कार्यक्रम आहे, ज्या आमदारांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येतं, संजय शिरसाट शिवसेनेचे आहे, माझे विरोधी आहे, पण तरीसुद्धा प्रोटोकॉलप्रमाणे मान सन्मान त्यांना द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे हे त्यांना विचारा.
त्यांचं नाव
तर तुम्हाला कळेल की म्हणजे असं थोडी असतं की म्हणजे एक मंत्री आहे रेल्वेचा आणि माझ्या मर्जीप्रमाणे मी कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं, असं चालणार नाही ना. आणि ते भांडत नसेल पण मी तर फाईट करणारा आहे. हो.
बरोबर, तुम्ही फाईट करता, तुमचे कार्यकर्ते फाईट करतायत आणि तुम्ही इकडे सत्ताधाऱ्यांबरोबर चहा पाणी करताय.
नाही नाही ते काय हे बघा, हे आमचं काही राजनैतिक मतभेद असू शकतं आमच्यामध्ये, पण असं नाही आहे की आम्ही एकमेकांचे दुश्मन आहे, आम्ही एनिमीज आहे, असं काही नाही आहे. हे जे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते हे जे नारे लगावत आहे तेही म्हणजे आमच्या जिल्ह्यातले आहे, ते आपल्या पार्टीचा एजेंडा हे फॉलो करत आहे. याचा अर्थ हे नाही आहे की आता आम्ही मी यांच्या शेजारी कसं बसलं, यांच्या शेजारी कसं बसलं, माझं शेजारी जे आहे प्रशांत पण बसले होते भारतीय जनता पार्टीचा, एक वेगळी गोष्ट आहे. मुद्दा काय आहे हे महत्त्वाचा आहे.
बरोबर. तुम्ही पालकमंत्री आहात, आत्ता दावा केलाय खासदाराने की तुमचंही नाव नव्हतं, आमदारांचं नाव नव्हतं, तुम्ही नाराज नाही झाले, खासदार नाराज झाले आणि नाराजीनंतर हे सगळं सुरू आहे आणि तुम्ही एकत्र पुन्हा चहा पिताय, हे काय मला लक्षातच येत नाही.
आता imtiyaz jaleel साहेब जे बोलले की आता ते खासदार आहे आणि रेल्वे गाडी वंदे भारत गाडी चालू होऊ राहिली, नाव असणं साहजिक आहे, खासदार आहे. म्हणून मला सांगायचं आहे की नाव कोणाचं हे कोणाचं नाही, त्याच्याही पेक्षा आपल्या संभाजीनगरकरांना वंदे भारत गाडी चालू होती ह्याच्यात सगळ्याला आनंद आहे नावापेक्षा. आणि एक चांगली सुसज्ज गाडी, सगळ्या सुविधा असणारी गाडी आणि कमी वेळेत पोहोचणारी गाडी, ही गाडी आपल्याला सुरू होती. याच्यामध्ये मला पालकमंत्री म्हणून मला सगळ्यात जास्त आनंद झालेला आहे आणि त्या गाडीचं स्वागत करण्यासाठी मी आलेलो आहे. विशेष म्हणजे जसं जलील साहेबांनी सांगितलं की खासदार येते त्यांचं नाव असायला पाहिजे, हे प्रोटोकॉल आहे. आणि म्हणून मला सांगायचं की ते जे काही बोललं ते काही चूक नाही, नाव असलंच पाहिजे. पण आता गाडी एक सुरू होती, नाव असणं नसणं हे वेगळा विषय आहे. पण गाडी वंदे भारत गाडी आपल्या संभाजीनगरला मिळाली, तिचं स्वागत करण्यासाठी आपण असलं पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण आलेलो आहे.
पण त्यांचं थेट म्हणणं असं आहे की सगळ्यात जास्त आवाज मी उठवला, मग संसदेत असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनाच्या भूमिकेतून असेल, मी रेल्वे साठी संघर्ष केला आणि मलाच डावललं.
नाही, कोणालाही डावललं नाही पाहिजे. संघर्ष त्यांनी केला, मोदी साहेबांनी सुद्धा संभाजीनगरची दखल घेतली, रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्यांनी केला त्यांनी केला, पण आपल्याला सगळ्याला यांच्या सगळ्याच्या प्रयत्नातून आपल्याला गाडी मिळालेली, त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे.
बरं, हे सगळं आहे, हे रागारागात आले तिथं निषेध करण्यासाठी आणि तिथे कार्यकर्ते एक माझ्या समोर आले, हे मध्ये आल्यानंतर तुमच्यावर चहा पाणी करतायत, सत्ताधारी आणि विरोधक चहा पाण्याचा कार्यक्रम सुरू आहे, चहा घेताय गप्पा हाणताय.
नाही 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 चहा पान घेणं हा कार्यक्रम वेगळा आहे आणि मागणी करणं पत्रिकाचं नाव हा वेगळा विषय. त्याच्यामुळं संघर्षाचा आणि चहाचा काही संबंध नाही. विकासाच्या कामाला आम्ही सगळे एकत्र असतो, विरोधी असून द्या कोणी असू द्या एकत्र असतो.
म्हणून चहा पाण्याचा वगैरे काही विषय नाही काही.
बरोबर, हे सगळे नेते इथे आलेले आहेत. हा वैचारिक संघर्ष आहे, या कुठल्याचा प्रत्यक्ष विरोध म्हणून नाही, तर सगळ्यांनी आपापल्या हक्कासाठी हे लढत असल्याचं imtiyaz jaleel सांगतायत आणि त्याचं समर्थनसुद्धा पालकमंत्री करतायत. पण एक गोष्ट चांगली आहे की या रेल्वे स्टेशनवर बाहेर गोंधळ असताना सुद्धा सगळे नेते या निमित्तानं एक आल्याचं दिसलं आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.